राजमाता जिजाऊ मासाहेब जयंती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्वामी विवेकानंद जयंती आणि 4 हुतात्मा दिन या औचित्यानं ड्रीम फाउंडेशन, बसवसंगम शेतकरी गट, राजमाता जिजाऊ भाकरी केंद्र यांच्या वतीनं सोलापुरात भारतात पहिल्यांदाच भाकरी बनवण्याची अभिनव स्पर्धा आपण घेतोय. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा आली की सर्वांना वेध लागते 4 दिवस महायात्रेची, आणि त्या दरम्यान भाकरी इथं फेमस असते. त्या प्रसादामध्ये आम्ही विचार केला की एक अभिनव पद्धतीनं स्पर्धा घेऊन बेकरी बेकारीपासून मुक्ती भाकरी ही एक संकल्पना आपण घेऊन ही उपक्रम घेतो. यामध्ये महिलांना आपण पीठ दिलेले आहेत, चूल किंवा शेगडी याची व्यवस्था केलेली आहे, 2 तासाचा अवधी दिलेला आहे. या 2 तासामध्ये ती ताई भाकरीसाठी पीठ घेईल, पीठ मळेल आणि पीठ भाकरी थापेल आणि ती गरम करून जास्तीत जास्त गोल पातळ जी आमची भगिनी करेल तिला आपण 11,000 बक्षीस, 2 नंबर 7,000, 3 नंबर 5,000, 2,000, 1,000 आणि भाग्यवान 51 लोकांना आपण साडी वगैरे बक्षीस दिलो. या माध्यमातून आमचा दुसरा उद्देश आहे की सोलापूरची ज्वारी प्रसिद्ध आहे, मालदंडी आशिया खंडामध्ये जी मान्यता आहे, तर भविष्यामध्ये आपण भाकरीचा गरम भाकरीचा उद्योग आपण उभा करावा, जेणेकरून 100 ठिकाणी गरम भाकरी लोकांना मिळावी, हा आमचा एक संकल्प आहे. या संकल्पनेतून आपण नियोजन केलं. मला वाटलं एक 100-150 महिला येतील, कोण भाकरी करतील का, आम्हाला लोकांनी टोमणे मारले, पण मला सांगायला अभिमान वाटतो या भगिनींचा. जवळपास 450 भगिनींनी भाग घेतलेले आहेत. एका स्लॉटला 60 भगिनी या ठिकाणी बसतात. एका दिवसात 3 स्लॉट आहेत. 180 भगिनी एका दिवशी करतील, दुसऱ्या दिवशी 180, कदाचित 3 दिवस ही स्पर्धा चालेल. आणि ही भाकरी आपण ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या महायात्रेमध्ये एवढंच नव्हे, आपल्या शेजारी कलबुर्गी येथे दिनांक 26 पासून ते 6 फेब्रुवारी दरम्यान 25 लाख लोकांची एक महासंस्कृती उत्सव आहे. त्या ठिकाणी भारताची ओळख म्हणून, सोलापूरची ओळख म्हणून आपण भाकरी तिथं प्रसाद म्हणून देतो मोफत. या अनेक उपक्रमाच्या माध्यमातून लोकांनी सहकार्य केले. कोणी पीठ दिलेले आहेत, कोणी बक्षीस दिलेले आहेत, कोणी ज्वारी दिलेले आहेत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता ते घेणाऱ्यांची हातच घ्यावे या उक्तीप्रमाणे इथं खूप खूप मोठा प्रसाद दिलेले आहेत. हे जोश बघून मला असं वाटतं की प्रत्येक भगिनी आज जागृत झालेले आहेत. भाकरीला सन्मान देण्यासाठीचा हा आमचा उद्देश आहे. मशीनवरच्या भाकरीपेक्षा हाताच्या भाकरीला चव असते, म्हणून आपण ही हाताची भाकरी केलेली आहेत. भविष्यात यातनं एक चांगला उद्योग महिलांचा निर्माण होईल हा आमचा उद्देश आहे.